हॅलो नमस्ते सर्व माझ्या ताईदादांना श्री स्वामी समर्थ आणि गणपती बाप्पा मोरया. तर हा गणपती बाप्पाचा आज शेवटचा दिवस आहे आणि मी रात्री खूप जागून मला वाटतं साडेबारा वाजून गेले होते. त्यावेळेस मी शंकरपाळी आणि लाडू वगैरे के केले होते आणि त्यानंतर हा सकाळचा दिवस आहे. तर आता मी रांगोळी काढून घेत आहे. बाप्पा जाणार आहे गणपती बाप्पा, त्यामुळे खूप उदास वाटत आहे आज. जास्त शूट करूच वाटलं नाही आज मला आणि मलाही आणि परीलाही खूप कसं तरी वाटतं. म्हणजे गणपती बाप्पा असेल की छान वाटतं तेवढे चार पाच दिवस. आणि आमचा गणपती बाप्पा म्हणजे गौरीच्या दिवशीच, ज्या दिवशी गौरी विसर्जन असतं त्याच दिवशी मी आम्ही विसर्जन करत असतो. तर राहुलला दिलेले हरळी नीट करण्यासाठी तो हरळीची तयारी करत आहे आणि मी तोपर्यंत रांगोळी वगैरे माझी काढून झालेली आहे. रांगोळी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. रांगोळी कशी झाली ती कमेंटमध्ये नक्की सांगा. छोटासा प्रयत्न केला आहे गणपती बाप्पा काढण्याचा, तर रांगोळी कशी वाटते ते मी नक्की सांगा मला कमेंटमध्ये. आणि आज खूपच दिवसभर मला बाहेरही जावं लागलं का तर किराणा वगैरे संपला होता, तर थोडाफार किराणा आणायचा होता. आणि ह्यांना गुरुवारची सुट्टी असली तरच आपल्याला सर्व गोष्टी आणाव्या मिळतात मला, म्हणजे बाहेर जायला मिळतं. आणि त्यांना काम असलं, त्यांचं ड्यु ड्युटी चालू असली तर मग संध्याकाळच्या चारच्या नंतर माझं शिलाई काम असं चालू, त्यामुळे कुठं जाता येत नाही. आणि गुरुवारच्या दिवशी आपली बरीचशी कामं होऊन जातात. आज तर फॉल वगैरे काय असतं आणायचं तर तेही मी आणून ठेवत असते. आणि गुरुवारचे आपलं हळदीचं लेपनही करायचं असतं, तर हळदीचं लेपनाला खूप उशीर होणार होता, मला बाहेरही जायचं होतं, त्यामुळे फक्त रांगोळी काढून घेतली होती. आणि मी ठरवलं की संध्याकाळी हळदीचं लेपन करायचं, तर ते हळदीचं लेपन मी तुम्हाला पुढे दाखवील. तर आता चाललेलं आहे माझा हरळी आणि जास्वंदाच्या फुलांचा हार बनवायचा. तर हा आपण हार असा गाठीने बनवायचा आहे, ह्याला शी असं म्हणजे वळून घ्यायचं नाही, तर हा गाठी गाठीचाच बनवायचा आहे. पाच ते सहा मी दुर्वा घेतलेल्या आहेत आणि दुर्वा साईडला काढून घ्यायचे चांगल्या बरोबर आपल्या तीन तीन ह्याच्या, आणि अशा सर्व असं बांधून गाठीचा हार बनवायचा आहे. तुम्ही गाठीचा हार कसा बनवता तो पहा तुम्ही. आणि छान वाटतं जर आपण जे बाहेरचे आणतो ना हार, त्यापेक्षा गणपती बाप्पाला जास्वंदी खूप आवडते. तर मी जास्वंदीचा हार असा बनवते म्हणजे घरच्या घरीच. आणि आपल्या दारात त्यासाठीच मी जास्वंद खूप लावलेली आहे, का तर जास्वंद म्हणजे रोज रोज आपल्याला झाडाला फुलं पण येतात आणि देवालाही फुलं मिळतात आपल्या, त्यामुळे जास्वंदाचं झाड दारात असलं खरंच खूप छान वाटतं. तर आता ही सकाळची आरती करायची चालू आहे, तर पहा तुम्ही तुम्ही घ्या आरती.
देव तमेव सर्वं मम कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा
आहे मी चहा चाललेला आहे आणि आता आज पप्पा जाणार आहे, तर आज खूपच उदास वाटत आहे. आणि आजचा ब्लॉग तुम्ही सर्वांनी कंटिन्यू पहा.
चहा वगैरे झाल्यानंतर मी नाश्त्याला मुलांना पोहे वगैरे केले आणि त्यानंतर जरा बाहेर जायचं होतं, किर किराणा आणण्यासाठी जायचं होतं. आणि बाहेर येऊन पाहिलं तर मुलं म्हणले तुमच्या घरावरती घार बसलेली आहे. आणि आपल्या घराच्या कडेकडेने साईडनी ना पानकावळा, घार असे कुठलेही पक्षी खूप येऊन बसत असतात. आणि आता मी पपईची झाडं लावलेली तर ते त्या झाडांवरती सकाळी इतका चिमण्यांचा किलबिलाट असतो की सकाळी आपोआपच जाग येते. आणि ती एकदम खिडकीच्या साईडने पाठीमागच्या साईडला घार येऊन बसलेली आहे, घराच्या पाठीमागच्या साईडला. तर घार हालतच नव्हती, तिला काहीतरी पायाला लागलं होतं. तर मुलं तिला काढण्याचा प्रयत्न करते, पण घार अजिबात उतरली नाही, दिवसभर घरावरतीच बसून राहिली होती. आणि त्यानंतर आम्ही तिला पाहिलं, थोडंसं शूट केलं, तुमच्यावरही शेअर केअर करते मी. तर आपल्या इथं खूप पानकावळा हे असतो, कायम असतो इथं. तर तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये मी नक्की दाखवेल पानकावळा कसा असतो ते, ज्यांना माहिती नाही त्याच्यासाठी. आणि आता सर्व आवरून मी आता बाहेर जाणार आहे. आणि पपईची झाडं खूप छान आलेली आहेत. तर आता मी मॉलमध्ये गेले होते, का तर आपल्याला किराणा वगैरे भरायचा होता. आणि एक भाजीसाठी मला परत घरी घरू येऊन पिशव्या वगैरे ठेवून परत भाजीसाठी जावं लागलं, का तर आठवड्याचे एकदा आणून ठेवलं तर परत आपल्याला टेन्शन नसतं आठवडाभर. आणि त्यांनाही सुट्टी असते त्यावेळेस वेळेस मी शक्यतो आणून ठेवते सर्व आठवड्याभराचं. आणि एकदा किराणा वगैरे आणून ठेवलं. आणि मी हे आणले कापूरदाणी आणलेली, त्यात कापूर ट ठेवल्यानंतर खूप छान असं घर
जय देव जय. लवतावती विक्राळा ब्रह्मांडी माळा विषय कंठी काळा त्रिनेत्री जाळा लावण्य सुंदर मस्तक मंगल मूर्ती मोरया. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त. श्री कुलदेवताय नमः. आधी फोटो ना.
मग
गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया,
पा मोरया, पा मोरया,
गणपती बाप्पा मोरया,
पा मोरया,
गणपती बाप्पा
गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा
पा मोरया, पा मोरया,
मोरया, मंगलमूर्ती मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.
गणपती बाप्पा चपले इकडे हो लवकर या गणपती बाप्पा मोरया,
या बाप्पा मोरया,
गणपती
गणपती
गणपती बाप्पा
पा
बाप्पा
बाप्पा
मोरया,
इकडे इकडे गणपती बाप्पा मोरया,
मोरया, मंगल मूर्ती,
मोरया,
मोरया,
गणपती बाप्पा
मोरया,
मोरया, मोरया,
मंगल मूर्ती,
मोरया,
पुढच्या वर्षी लवकर या.
लवकर या.
गणपती बाप्पा पुढच्या
गणपती बाप्पा मोरया.
मोरया,
मंगल मूर्ती मोरया, गणपती बाप्पा
मोरया, गणपती बाप्पा
बाप्पा मोरया.
मोरया, मंगल मूर्ती मोरया.
मंगलमूर्ती मोरया.
साडेसहा वाजले होते आणि आरती वगैरे झाली आणि गणपती बाप्पांना आम्ही विसर्जन करण्यासाठी चाललो होतो घेऊन. आणि परी आणि मी खूप उदास होतो, तर खूप वाईट वाटलं जरा.
मोरया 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 मूर्ती मोरया.
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया.
आणि घरी आल्यानंतर मुलं अभ्यास करत बसली होती आणि परीचं लिखाण होतं, त्यामुळे ती टी व्ही समोर बसून अभ्यास चालला होता तिचा. तर शक्यतो ती बसत नाही, पण आज म्हणली तिला जरा तब्येतही बरी नव्हती तिची, तर बसली ती अभ्यास करत आणि आमचे हे जप करत होते. तोपर्यंत मी स्वयंपाकाला सुरुवात केली होती आणि स्वयंपाक वगैरे झाल्यानंतर जेवण करायला बसलो होतो आम्ही. तर सर्वांनी हे जेवण करायला. आणि एक आपला ब्लॉग, आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनल लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि सर्व ताईदादांना श्री स्वामी समर्थ. आपले ब्लॉग नक्की सर्वांनी पहा. बाय.